मी तर आता असं ठरवलं, भाजपकडून जर माझा घरचा उभारला तर त्याला घोडा लावणार आणि विरोधात जर दुश्मन उभारला, बटन दाबायच्या अगोदर त्याला दहा शिव्या देईन, पण बटन त्याला दाबेन.
सर्व प्रेक्षकांचे विश्वजय न्यूजमध्ये सहर्ष स्वागत आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर उजनी, तालुका औसा येथील या शेतकऱ्याचा हा व्हिडिओ तुफान होतोय व्हायरल.
आणि त्याच्यात बी शेतकरी मेला तर जेसीबीनं उकरायचं आणि रोलरनं वरी दाबायचं, वरी निघून येऊन. सोयाबीनचा भाव होता पाच हजार ते सव्वा पाच हजार. तवा ह्या पाशा तोंडवाशानं आणि ह्या देवेंद्र्यानं चलो नागपूर पायी दिंडी, सोयाबीनला सात हजार भाव द्या, शेतकऱ्याचं कर्ज माफ करा. आज सगळ्या वस्तूचे भाव दुप्पट ते तिप्पट झाले. डिझेल घ्या, पेट्रोल घ्या, गॅस घ्या, खताचा भाव काय होता चारशे, पुन्हा त्याच्यात जीएसटी, चारशेचा भाव आज साडे चौदाशे, किती वाढले तिप्पट. आणि मालाचा भाव आठशेनं कमी, बेचाळीसशे विकतोय, त्रेचाळीसशे सोयाबीन. अरे ह्याच्यात माणसं काय, तुम्ही देव ज्याला म्हणता त्याला आणून उतरावा आणि जग म्हणावं, त्याला बी आत्महत्याच करावं लागते. तसं शेतकऱ्याचं का दहा वर्षाचा भाव असतो का आज? ते बी तेवढी सुद्धा भाव नाही. आता त्या पंजाबहून दहा गायी आणल्या मी जरशे, तुम्हाला माहित आहे, त्याच्यात गेले अकरा लाख रुपये. तवा होता छत्तीस ते अडोतीस भाव, आज एक ते चोवीस रुपये दूध. हा खुराकीचा भाव अठराशे रुपये पन्नास किलो, म्हणजे एका क्विंटलला किती झाले छत्तीसशे रुपये. आणि दुधाचा भाव कमी. असल्या दुष्काळात एवढं ऊन आहे, चाऱ्याचे भाव गगनाला भिडलेत, ह्या परिस्थितीत तुम्ही दुधाचे भाव जर दहा दहा रुपये पंधरा रुपये कमी केला, कोण जगणार आहे नीट इथं? आणि मला एक प्रश्न पडला, ज्या मोदीनं भोपाळमध्ये दोन चार लाख लोकांपुढे म्हणला की अजित पवारानं सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलाय, हा मग सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला आणि दोन दिवसात ऐकण्यात आलं की शपथविधी झाला आणि महाराष्ट्राचा तिजोरीच्या अर्थ खात्याच्या चाव्या त्याला दिल्या. मग मला प्रश्न पडला, ही अन्न खाते खातेत की वाटाले मला, कारण अन्न खाणार तर एवढं लबाड बोलणार नाही. शंभर शंभर कोटी पै लागले ज्या केजरीवालच्या माग, कुठं सापडायला नाही. दीड वर्ष झालं ईडी छापे मारून पंचवीसदा बेजार आहे, एक रुपया सापडला नाही त्याला मधी, आणि सत्तर कोटीवाल्याला मुख्यमंत्रीपद. वारे देश, ह्याच्या पैसे लोक मेले का देशापाठी?
हा, आणि ती देव देव म्हण. अरे कुठं आहे स्वतः स्वतःचे माई बाप सांभाळणार, कुठे आणून देव दगड, आणि ज्याला करायचं ते करल ना तिथं जाऊन देव देव. मायबाप सांभाळायला तयार नाही आणि राम राम. बर तुम्ही हिंदू आहो, राम दाखवला तुमचा, दहा फुटाचा मोदी आणि दोन फुटाचा राम तुमचा, तरी बी तुम्हाला राग आला नाही. म्हणजे रामाहून मोठा आहे का मोदी? का चाललंय की काय नाही या देशात, मला हीच भानगड कळणार. मी तर आता असं ठरवलं, भाजपकडून जर माझा घरचा उभारला तर त्याला घोडा लावणार, आणि विरोधात जर दुश्मन उभारला बटन दाबायच्या अगोदर त्याला दहा शिव्या देईन, पण बटन त्याला दाबेन. अहो एवढा नीचपणाचा कळस असते का? मी काय सांगायला, माझ्या दुश्मनाला मी देईन पण ह्यांना देणार नाही. इतका वैताग आलाय. अहो शेतकरी जगल कसा? आणि जे जो चार पैसे आहेत नोकरदार ती दिमाखाने बोलते ती शेतकरी असेच. मग अरे तुझे दोन महिन्याची पगार नाही होती, तुझी माय रडत बोंबलं तिडतो. आमचे तर सहा सहा महिने उसावाचे बिल देत नाहीत.
फडणवीसनं राष्ट्रवादी फुलली, शिवसेना फुलली, ह्याच्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
आता त्यांच्याजवळ माणसंच नाही तर आयतेच घ्यावं लागते. याला एक बी लेकरू झालं नाही कुठलं आणते मग, सगळे बाहेरलेच आणावं लागते. आणि जे देशात जेवढे पक्ष आहेत त्याच्यातले जेवढे भ्रष्टाचारी बलात्कारी टोटल भाजपमध्ये आले. बाकीचे जे आता राहिलेत ती एकदम प्युअर आहेत. दुधापासून आम्ही तयार करतो, अन्न आम्ही करतो तयार, आणि आम्हाला दोन हजार द्यायला का आम्ही भिकारी आहो का? हा, अरे फक्त आम्हाला भाव दे, काहीच देऊ नको, फुकट काहीच द्यायचं नाही. आणि त्याच्यात बी शेतकरी मेला तर जेसीबीनं उकरायचं आणि रोलरनं वरी दाबायचं, वरी निघून येणं. पण आपल्या बापानं पिकवल्याने माल, आम्ही या देशात जगत असताना तुमच्या मनावर भाव घेताव का नाही? खतं तुमच्या मनावर, औषधं तुमच्या मनावर, मोबाईल तुमच्या मनावर, चष्मा तुमच्या मनावर, चप्पल तुमच्या मनावर. मग काय तुमच्या बापानं पिकवला का आमचा माल तुम्ही दिल्लीत बसून भाव काढायला? तर चोदानं जी रॉ मटेरियल आहे खतासारखा भाग, ती तुमचं चारशे ते चौदाशे केला आणि ज्वारी केल्या तीन हजार रुपये. ज्वारीला ही रॉ मटेरियल घालून ज्वारी बनवायची, ती रॉ मटेरियल चाललंय तीन हजार रुपये आणि ज्वारी बी तीन हजार. कुणाला परवडणार आहे? कच्चा मालापासून उत्पादन केल्यावर त्याला भाव जास्त पाहिजे का? काहीच नाही. मी का मला मला ह्याच्या पुढलं एक बोलायचं आहे की बाबा या लोकांनी खरा देव कोण आहे हीच ओळखायला नाही. तुम्हाला पटतंय का बघा? मी काय सांगायला, करोनासारखं ते करोनासारखी आपत्ती आली, सगळा हजारो कोटीचे व्यवसाय ठप, देश ठप राहिला. तसं जर फक्त आम्ही शेतकरी आम्ही शेतकरी जर ठप राहिलो असतो, सकाळ सकाळी जर आम्ही गाईचं म्हशीचं दूध नाही काढल्यावर तुम्ही काय उत्पेत होतो काय चहाच्या जागी? हा, आणि आम्ही जर समजा भेंडी गवारी मिरची जर नाही तोडून आणल्यावर काय खात होतो तुम्ही?
आ तुमचे देव तर कुलप लावून होते, शिर्डी, विठ्ठल, बालाजी सगळं. आम्ही सकाळ सकाळी जाऊन आमच्या जीवाची पर्वा न करता, आम्हाला जीवाची भीती नाही का, तरी पण आम्ही दूध काढून आणलो, माळवे तोडून पोच केलो म्हणून खाल्लो तुम्ही. मग देव कोण आहे? शेतकरी शेतमजूर देव आहे का दगड देव आहे? इथं मोदी नाही, ती देव नाव माणूस म्हणायच्या लायकीचा नाही, एवढा लबाड बोलतोय राव. आजपर्यंतच्या इतिहासात मी इंदिरा गांधीच्या काळापासून आणीबाणी सुद्धा बघितला, ही कुकडे बिकडे मध्ये घातलेला, पण एवढा लबाड माणूस बघायला नाही. आता ही लोकांना काय वाटतं भाजपचा, मी अजून गडकरीच्या विरोधात एक शब्द बोलला नाही आणि अटलजीच्या एक शब्द आतापर्यंत बोलला नाही. जर कुणी ऐकलं असलं तर इथे कपडे काढतो, बुटाना मारा.